कार्यक्रम सकाळपासून आहे त्याच्यावरून आयडिया आलेलीच आहे. तर मी शॉर्टमध्ये माझं जे म्हणणं आहे किंवा जे माझे अनुभव आहे ते तीन ते चार मिनिटात मी संपवतो, तर सर्वांनी ऐका. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि जय आदिवासी. तर उपस्थित प्रमुख अतिथी Anchal Dalal madam, I P S Bharat भारतीय पोलीस सेवा रायगड जिल्हा पोलीस विभागातील अधिकारीजन आणि अधिक आदरणीय शिक्षण शिक्षक वृद्ध आणि माझे ला लाडके विद्यार्थी मित्र, तुम्हा सर्वांना आज बालदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज ॲक्च्युली हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा याच्यासाठी आहे. पहिला की पहिला बालदिवस आहे आणि दुसरा जे जो मुद्दा आहे ते मी माझ्या भाषणाच्या शेवट शेवटी सांगणार आहे. तर माझे माझं नाव उत्तम सदू डोके. मी सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाय्यक अभियंता या पदावर कार्यरत आहे आणि माझी पहिली ते पहिली चौथी ते दहावीपर्यंतची हीच आश्रमशाळा असल्यामुळे माझे जिथे मी उभा आहे तर इथूनच हेच हाच ग्राउंड, हाच हॉल आणि हीच ह्या दोन रूम दिसतात तिथे जवळजवळ सात वर्षे काढलेले आहेत. आणि तुमच्यासारखाच मी समोर बस बसलेलो एकदम शांत विद्यार्थी होतो. आणि तेव्हाचे जे शिक्षक आहेत जसे गुरु मॅडम आहेत किंवा कामत मॅडम आहेत, तसेच लिमे साहेब आहेत, ह्या लोकांच्या माध्यमातून मी गेलेलो आहे. आणि जेव्हा मी इथून दहावी पास झालो त्याच्यानंतर ह्या संस्थेचे जे कर्मयोगी कैलास कैलासवासी दादासाहेब लिमे साहेब यांनी मला एक पत्र लिहिलं की सपो हे एक पत्र शिफारस पत्र दिलं की हा विद्यार्थी अभ्यासामध्ये हुशार आहे तर ह्याला आर्थिक मदत म्हणून करावी म्हणून सी एफ I जी आजच्या घडीला चिल्ड्रन फ्युचर इंडिया म्हणून पेनमध्ये कार्यरत असलेली एन जी ओ, त्या लोकांनी माझं शे एज्युकेशनल खर्च केला. तसेच टी I F R इथे चित्रा मॅडम म्हणून ज्या होत्या त्यांनी एज्युकेशनल खर्च केल्यानंतर मी अकरावी बारावी पेन प्रायव्हेटमधून केली आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला मी doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere येथून केल्यानंतर पहिला जॉब हा फायनल इयरला असताना मला कॅम्पसमधून सिलेक्शन झालं. तो जॉब होता मुंबईमध्ये, पण त्याच पिरियडमध्ये मला दुसरी ऑफर होती जो दिल्लीमध्ये. तर आपल्याकडे दोन ऑप्शन असतात, विद्यार्थी ऐकताय ना, दोन ऑप्शन असतात, जवळचा जॉब पकडायचा की लांबचा. मी पकडला दिल्लीचा. का तर आपल्याला शिकण्यासाठी भरपूर काही संधी असतात त्या भेटणारच आहेत, म्हणून दिल्लीला गेलो. दिल्लीनंतर तैवान, कोची असा फिरून शेवटी मुंबईमध्ये आलो. आणि मुंबईमध्ये येण्याचं कारण ते म्हणजे पर्सनल डायरी. तर आता मी परत विद्यार्थ्यांकडे येतो. विद्यार्थी दोन वर्षापूर्वी मी इथेच आलेलो, प्रत्येक विद्यार्थ्याला सांगितलेलं की कुणी कोणी डायरी लिहितं काय छोटे छोटं असं की मला काय करायचं आहे, भविष्यात काय व्हायचं आहे? कुणी लिहिली का? दोन वर्षापूर्वी मी वावळोलीचे विद्यार्थी होते त्यांना सांगितलेलं. कुणी लिहिली काय? हा,
आता लिही सवा.
नाही ना? तर डायरी लिहायला चालू करा. छोटे छोटे जे काय तुमची स्वप्न आहेत ती त्याच्यावर रेखाटा. आणि त्याच्यानंतर इत-, ह्याच ग्राउंडवर जेव्हा मी आठवी नववीला असेन तेव्हा एक कविता मला कागदावर भेटलेली, ती प्रेरणा, ती कविता माझ्यासाठी प्रेरणा स्रोत म्हणून आहे. ती कुठली आहे? कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आहे ना माहिती? नन्ही चिट्टी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़ चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न करता है.
आम्हाला शाळेत शिकायला होती.
आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. ही कविता आजपर्यंत माझ्यासाठी प्रेरणा दे. जेव्हा जेव्हा मला भरपूर इंजिनिअरिंगला असताना मला भरपूर भरपूर असं व्हायचं की आपण आयुष्यामध्ये काही करू शकतो की नाही, तेव्हा मग मी डायरीमध्ये दोन गोष्टी लिहिलेल्या की जिथे पण जाईन, ज्या पण फील्डमध्ये जाईन तिथे जीवाचं रान करेन, पण मेहनत करणं सोडणार नाही, काही नाही तरी काय ना काय करू करणार. आणि त्याच्यामधली पहिली गोष्ट लिहिलेली की मला मुंबईमध्ये जॉब करायचा आहे आणि मी मुंबईमध्ये आता जॉब करत आहे. आणि दुसरी गोष्ट लिहिलेली की मला अमेरिकेला जायचं आहे, पण अमेरिकेला गेलो नाही, पण तैवानमध्ये गेलो आणि अजून माझ्याकडे आयुष्य आहे तर मी अमेरिकेमध्ये स्वतःच्या पण खर्चाने जाऊ शकतो. तर ही दोन मधलं एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि एक बाहेरच्या देशात गेलो पण अमेरिकेत नाही गेलो. आणि शेवट आता सगळ्या शेवटचा मुद्दा की जे मी पहिले बोललेलो की आजच्या दिवसानिमित्त भरपूर मला आनंद होतोय, तो श-, पहिलं कारण तर बालदिवस आणि दुसरं कारण काय आहे तर आजचा दिवस मी, अ, हे केलेलं काय, जो कोणी यू पी एस सी मधो-, मध्ये आदिवासी ठाकूर समाजामधून I S, I P S, I F S अधिकारी होईल त्याच्यासाठी एक लाख रुपये बक्षीस मी तीन वर्षापूर्वी जाहीर केलेलं आहे. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आज आपले जे प्रमुख, अ, प्रमुख पाहुणे आहेत ते I P S अधिकारी आहेत, त्याच्यामुळे तुमच्यासाठी आणि म्हणजे वाळोलीच्या ह्या प्रांगणात ते विद-, आलेले आहेत आणि ही सगळ्यात मोठी आनंदाची आणि आनंदाची गोष्ट आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आज ज्या वह्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये जाताना एक ओळ नक्की लिहायची की मॅडम सारखं, अंचल दलाल मॅडम सारखं मीही कधीतरी एक मोठा अधिकारी होईन आणि कुटुंबाचं, समाजाचं काहीतरी चांगलं करण्याची उर्मी ठेवतो किंवा हिंमत ठेवतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.